प्रभाग सव्वीसच्या पूर्व भागात शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ चौकसभा;विकासांना गती देण्यासाठी चारही उमेदवारांना निवडून द्या – उमेदवारांचे आवाहन. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिल्याने सर्वच पक्षांचा प्रचार अधिक वेगाने सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक आठ जानेवारी रोजी शिवसेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक सव्वीसच्या पूर्व भागात प्रचारार्थ चौकसभांचे आयोजन करण्यात आले होते. या चौकसभा सप्तशृंगी मंदिर, सेवादास नगर, महादेव मंदिर, मोरिया पार्क परिसरात घेण्यात आल्या. सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या उमेदवार हर्षदा गायकर, नैना जाधव, निवृत्ती इंगोले, भागवत आरोटे यांनी आतापर्यंत प्रभागात करण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. तसेच भविष्यात उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास मतदारांना दिला. उमेदवारांनी आपल्या भाषणात सांगितले की पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विकासाचे सातत्याने प्रयत्नशील असून त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास साधला जाईल. त्यामुळे प्रभागातील विकासाला गती देण्यासाठी शिवसेनेच्या चारही उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या चौकसभांमधून शिवसेना उमेदवारांना मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता प्रभागात निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
अगदी प्रगतीपथावर आपल्या राज्याचं नाव फार कमी वेळात पुढे येऊन राहिलेलं आहे. मला असं वाटतं त्यांनी आपल्या प्रभागामध्ये जवळजवळ दोनशे पन्नास कामं आपण इथे रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण, एल ई डी लाईट्स, तसेच ड्रेनेज लाईन वगैरे ह्या सगळ्या कामांचं आपण नियोजनबद्ध असं कामं केलेली आहेत. तिच्या पुढे पण सभा आहे, तर मला असं वाटतं ही विकास कामं अशी कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी तुम्ही शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी.
तो शिवसेनेचा मागच्या पंचवार्षिकला वचननामा होता, तो शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर सुद्धा जेही कामं नागरिकांनी आजपर्यंत आम्हाला सांगितले असतील, नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा सांगितले असतील, या तिन्ही नगरसेवकांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक माजी नगरसेवक सुद्धा आपल्याकडं आज मत मागण्यासाठी येत आहे, परंतु आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात, आपण या सर्वांना विचारलं पाहिजे, बाबा हे लोक माजी नगरसेवक आहे, तूही माजी नगरसेवक आहे, परंतु दोन हजार बावीस ते आज सव्वीस चालू झाले, या चार वर्षाच्या कार्यकाळात तू नेमकं काय केलं याचं उत्तर मला वाटतं समोरच्याकडे शंभर टक्के नसणार आहे. मी वैयक्तिक टीका टिप्पणी कोणावरही करणार नाही, परंतु आपण ज्या प्रांगणात बसलो, आम्ही तुम्ही चारही लोकांचं बघितलं असेल, आम्ही चारही लोक, मला वाटतं भाऊ आम्ही तर वारकरी संप्रदायातून आलेले लोक, आम्ही शंभर टक्के भोले बाबाचे भक्त आहेत आणि आज मला वाटतं आपल्या पिढ्यांचा जर विकास करायचा असेल तर सर्वप्रथम नगरसेवक निर्व्यसनी असला पाहिजे.
दोन हजार सतरा पासून तर आतापर्यंत मी काय कामकाज केलंय, काय केलंय, नाही केलंय हे सगळं तुम्हाला माहिती आहे. फक्त माझ्या माता भगिनींना मला एकच विनंती आहे की मी आज इथे माझ्या सगळ्या सवंगड्यांना तुमच्याकडे घेऊन आलेली आहे. आम्ही चारही उमेदवार आज तुमच्याकडे आलेलो आहोत. तेव्हा दोन हजार सतराला तुम्ही शिवसेनेचे तीन नगरसेवक निवडून दिल्याच्या नंतर आम्ही एकजुटीने कामकाज केलेलं आहे आणि हे कामकाज करत असताना आम्हाला कोणतीही अडचण आलेली नाहीये, कारण आम्ही तीन नगरसेवक शिवसेनेचे होतो आणि एकच ताई भाजपाच्या होत्या. परंतु मला आज तुम्हाला विनंती करायची की अजून पण यापेक्षाही जर सुसंगत आणि सुटसुटीत जर कामकाज करायचं असेल, प्रभागाचा विकास करायचा असेल तर तुम्हाला चारही नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून द्यावे लागणार आहेत. जो काही आपला विकास कामं बाकी आहे, जे काही आपली कामं बाकी आहेत ती निश्चितपणाने पूर्ण होतील. मला तुम्हाला एकच विश्वास द्यायचा आहे की दोन हजार सतरा पासून तर आतापर्यंत जी काही कामकाज केली आहे तुमच्या हाकेला आम्ही धावून आलेलो आहोत. तुम्ही फोन केल्याच्या नंतर दहा मिनिटात उपलब्ध होण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या कामाची पावती आज आम्ही तुमच्याकडे मागायला आलेलो आहोत.
नंतर जी रस्ते होती ती रस्त्यांचं काम करण्याचं, I T I पूल समांतर करण्याचं काम केलं. I T आयला समांतर पूल बांधला, तिथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटला. आपण बघितलं, सन्माननीय आमचे मुख-, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून निधी आणून वीस कोटीचा रस्ता जो आपला प्रभाग आहे पौर्णिमा स्वीटपासून तर I T आयपर्यंत तो रस्ता कॉन्क्रीट करण्याचं काम केलं आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीमधून तो काम झाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.